नमस्कार मित्रांनो, आणखी एक संमतीपत्र हाती लागलं आहे. माननीय उपविभागीय अधिकारी, मंगळवेढा विभाग, मंगळवेढा. विषय शक्तीपीठ नागपूर गोवा पत्रादेवी महामार्ग होणेबाबत. अर्जदार मौजे चिंचोली येथील शक्तीपीठ महामार्ग बाधित सर्व शेतकरी. महोदय, उपरोक्त विषयानुसरून आम्ही अर्जदार याद्वारे घोषित करतो की महाराष्ट्र शासन यांचेद्वारे होत असलेला तसेच करण्यात येणारा नागपूर गोवा पत्रादेवी म्हणजेच शक्तीपीठ महामार्ग हा होत असून सदर रस्त्यामध्ये आम्ही खाली सही करणार यांची जमीन संपादित होणार आहे असे आम्हास राजपत्रक पडताळणीनुसार लक्षात आले आहे. तरी सदर रस्ता होणेबाबत आमची कुठलीही हरकत अगर तक्रार नाही व आपले कार्यालयाकडून सदर रस्त्यास योग्य मोबदला देऊन जमीन संपादित करणे कामी आमची पूर्णपणे संमती आहे. नमस्कार, मी डॉक्टर मनोज कुमार प्रेमराज मुनोत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे आणि विशेष करून उपविभागीय अधिकारी मंगळवेढा विभाग मंगळवेढा यांना सांगू इच्छित आहे की सदरील शेतकऱ्यांचे प्रस्ताव हे आगाऊ जमा समजावेत आणि त्यांना दिलासा किंवा सांत्वना अशी एकूण नुकसान भरपाईच्या पंचवीस टक्के आगाऊ रक्कम देण्याचं प्रावधान त्यांच्या अर्जाबरोबर नमूद करून ठेवावं. आशा करतो की चिंचोली सांगोला असेल किंवा कळंब यवतमाळ असेल तर याचप्रमाणे इतर ठिकाणचे संमतीचे प्रस्ताव देतानाचे फोटो आणि अर्जाची प्रत आपण जर आपणास वाटत असेल की प्रचार प्रसार आणि प्रबोधनासाठी प्रसारित करण्यात यावी तर मला ती व्हॉट्सअप नंबर नऊ तीन शून्य सात सहा एक सहा सहा तीन शून्यवरती म्हणजेच nine three zero seven six one double six three झिरोवरती WhatsApp नंबरवरती नक्की पाठवा. आणि एक दोन दिवसात जर सदरील पत्रक झळकलं नाही तर आवर्जून परत रिमाइंडर देत चला. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
मुक्त हस्ताने लाईक करा, भरभरून शेअर्स करा, कमेंटमध्ये आपला अभिप्राय नक्की कळवा. चिंचोली सांगोला रिंग रोड परिसरातलं लगतचं गाव आहे. तरी वेळोवेळी स्थापित झालेल्या संपर्काद्वारे मी आपणास ग्वाही देऊ इच्छितो की शक्तीपीठ एक्सप्रेसवेच नव्हे तर डाळिंब उद्योगाच्या अनुषंगाने जे की आपण ए प्लॅनमध्ये पूर्ण व्यावसायिक प्रकल्प गृहीत धरतो, बीमध्ये लगतच्या परिसरातील पंचक्रोशीसाठी वेअरहाऊसिंग असेल, कोल्ड स्टोरेज असेल, मिल्क चिलिंग असेल का आता तुमचा डाळिंब उद्योग प्रामुख्याने किंवा द्राक्ष असेल तर द्राक्ष, तरकारी एक्सप्रेस तर आहेच आहे तुमची, तर याबद्दल पाठपुरावा. तसेच पुढे मंगळवेढा आणि पंढरपूर हे दोन तीर्थक्षेत्र विकसित होत आहेत, तर त्या तीर्थक्षेत्राच्या अनुषंगाने आणि एक सांगोला ही इंटरनॅशनल बाजारपेठ आहे, तर एकंदरीतच शक्तिपीठच्या अनुषंगाने पर्यटन व्यवसायाचा डी प्लॅन जो की ए बी सीमध्ये इन्क्लूड होतो, तो कुठेही आपल्याला निसर्ग पर्यटन असेल, कृषी पर्यटन असेल या अनुषंगाने पुढं नेता येईल याबद्दल खात्री बाळगावी. चॅनलला नवीन असाल तर परत एकदा सारखं सारखं सांगतो, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, लाईक शेअर कमेंट करत चला. मेंबरशिपबद्दल सांगायला मलाच आवडत नाही, ते नेहमी नेहमी नोटिफिकेशन देतात की मेंबरशिपबद्दल तुम्ही सांगत चला लोकांना, पण तो काय माझ्या स्वभावाचा भाग नाही आहे. तरी आत्तापर्यंत एकवीस हजारच्या घरात सबस्क्रायबर सदस्य सभासदांच्या आशीर्वादाने आणि सहासष्ट लाखाच्या जवळपास जगभरातील पन्नासहून अधिक दर्शकांच्या दर्शक प्रेक्षकांच्या प्रेमाने आशीर्वादाने आपला हा आकांत म्हणजेच गरजवंत बहुजनांचा जातीनिहाय जनगणनेनुसार आरक्षणाचा लढा असेल किंवा कांदा हा प्रातिनिधिक पण शेतमालाच्या बाबतीत पाठपुरावा असेल किंवा तक्रारी प्रामुख्याने जमीन अधिग्रहणाच्या, बाकी सर्व दुय्यम, शेतकरी, भूमिपुत्र, कष्टकरी आणि जमीन मालक हा आशय केंद्रस्थानी घेऊन आपण जी ही प्रचार प्रसार आणि प्रबोधनाची कारवाई सुरू केलेली आहे याबद्दल सर्वदूर भरघोस प्रतिसादाबद्दल आम्ही यूट्यूब चॅनल करते आपणा सर्व दर्शक प्रेक्षकांचे, सभासदांचे शतशः ऋणी आहोत आणि आशा करतो की आपल्या भागाच्या आणि येऊ घातलेल्या पिढ्यानपिढ्यांच्या उद्धारासाठी आपण सगळे मिळून नक्कीच सामूहिक प्रयत्न करू. परत एकदा वाद विवाद संवादाकडून सुसंवादाकडे पुढे जाऊ. मतभेद निश्चितच पाळू, पण मनभेद होऊ देणार नाहीत अशी ग्वाही देखील एकमेकांना देऊ. चिंचोली सांगोला असेल किंवा कळंब यवतमाळ असेल यांच्या सकारात्मक संमतीचा, मान्यतेचा, पाठिंब्याचा आदर्श इथून तिथून सगळ्या लाभार्थी बाधित शेतकऱ्यांनी घ्यावा. कुठल्याही प्रलोभनांना, आमिषांना, भूलतापांना बळी न पडता सारासार बुद्धीने विचार करावा आणि महाराष्ट्राची नवसंजीवनी ठरणारी किंवा परत एकदा भाग्यरेषा ठरणारी आपल्या भागाची अशी ही शक्तीपीठ परियोजना म्हणजेच नागपूर गोवा एक्सप्रेसवेचं सर्वांनी स्वागत करावं असं आम्ही माध्यम समूह म्हणून आवाहन करतो. आणि फक्त मान्यता, संमती किंवा मंजुरी, पाठिंबा याबद्दलच निवेदन नाही, तर लोकशाही मार्गाने आपला जरी जो काही सशर्त विरोध जरी असेल तरी तो सशर्त तिथं तुम्ही प्रत्यक्ष नोंदवावा आणि सदरील परिपत्रक प्रेस नोटद्वारे जाहीर करावे. भलेही मग त्यातलं एक आमच्यासाठी राखून ठेवून आम्हाला व्हॉट्सअप नंबरवरती पाठवलं तरी आम्ही ते जनहितार्थ प्रचारासाठी, प्रबोधनासाठी प्रदर्शित नक्कीच करू. आपला व्हिडिओ, आपला चॅनल किंवा आपलं हे जे कार्य आहे हे सगळं आपण सर्व शेतकरी, भूमिपुत्र, कष्टकरी आणि जमीन मालक यांच्यासाठी चाललेलं आहे. आशा करतो आपण सुज्ञ आहात, नक्कीच अशा सकारात्मक गोष्टीतून बोध घ्याल घ्यालच. परत एकदा, दिखावे पे मत जाओ, अपनी अकल लगाओ, पहले इस्तेमाल करे फिर विश्वास करे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान, जय विज्ञान, जय तंत्रज्ञान, जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद. आज सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी पहाटे चार वाजून पाच ते दहा मिनिटाच्या दरम्यान हा जवळजवळ अकरा मिनिटाचा व्हिडिओ परत एकदा आपल्या दर्शक प्रेक्षकांसाठी, सदस्यांसाठी सेवेत जनहितार्थ. धन्यवाद.